साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती विकास निधीतून या ठिकाणी समाचार चौकाचा सुशोभीकरण करण्याचा कार्यक्रम सोलापूर महानगरपालिकेने हाती घेतलेला आहे. त्याबद्दल महानगरपालिकेचे प्रथमतः अभिनंदन व्यक्त करतो. परंतु या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने असलेला दलित विकासाचा जो निधी आहे तो फक्त आणि फक्त दलितांच्या उद्धारासाठी, त्यांच्या विकासासाठी वापरला पाहिजे असा शासनाचा आदेश आहे. परंतु या ठिकाणी असं समजण्यात आलं की हे सुशोभीकरण करायचं आणि माशाचं तैलचित्र या ठिकाणी लावण्याचा प्रकार या ठिकाणी या विकासाच्या आराखड्यामध्ये आहे. प्रथमतः महानगरपालिकेला आम्ही सांगू इच्छितो की महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि या ठिकाणचे प्रमंडळ आमदार विजयकुमार देशमुख मालकांना बी आम्ही विनंती करतो की साहेब, या ठिकाणी आमचा मातंग समाज आहे. हा मातंग समाज असल्यामुळंच आपल्याला इथं दलित वस्तीमधून अण्णाभाऊंच्या नावाने असलेला 50 लाखाचा निधी झालेला आहे, मिळालेला आहे. परंतु असा वायफट न जाता सुशोभीकरण कराच, परंतु या विद्यार्थ्यांना, भावी विद्यार्थ्यांची पिढी सुशिक्षित सुसंस्कृत घडण्यासाठी या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेच्या नावाने अभ्यासिका बांधून मिळावी अशा पद्धतीची विनंती या आमच्या समाचार चौकातील मातंग समाज बांधवाची आहे आणि ते आपण मान्य कराल अशी आमच्या समाजाच्या तरुणामध्ये भावना आहे आणि ते आपण पूर्ण कराल अशी आशा आमच्या मनात आहे. मी जास्त न बोलता या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्तांना देखील विनंती करतो की आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं स्पर्धा परीक्षेची MPSC, UPSC स्पर्धा परीक्षेचे या ठिकाणी आपण अभ्यासिका बांधावी अशीच मी या ठिकाणी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. जय लहुजी, जय.